जामखेड तालुक्यावर राज्य आलेलं आहे आणि बाकीचे तालुके आता लपणार आहेत. हा वेगळ्या पद्धतीचा लपाछपीचा खेळ आज धनगर वस्ती नगर जिल्ह्यातील तालुक्यांची नावं प्रत्येक विद्यार्थ्याला दिलेली आहेत आणि त्यांचा आता लपाछपीचा खेळ खेळायचा आहे. लपाछपी खेळताना त्यांनी विद्यार्थ्याचं नाव न घेता त्याला ज्या तालुक्याचं नाव दिलेलं आहे त्या तालुक्याच्या नावाने ते त्यांना स्टॉप घालणार आहेत. इकडून आपण तालुक्याची नावं जाणून घेऊयात. हां, कोणता तालुका इकडं सांगा पटापट नाव आपली आपली.
राहते, नेवासे,
राहुरी, शेवगाव, पाल पाथर्डी, नगर,
पारनेर, श्रीगोंदे, कर्जत, जामखेड, कोपरगाव, संगमनेर, अकोले.
श्रीरामपूर,
Very good. आता यांची लपाछपी आपण पाहूयात. आता एक जणावर राज्य यांचं घेईल आणि यांना इस्टाप घालताना हे काय करतात हे आपण पाहूयात. आता
चार चार सरळ
संग्राम हा ही उतरली, उतरा तिघात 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 एक उतरला कड्यातला वास करतो राज्य टाकी
समर्थ उतारला उतारला आता तुमच्या दोघीत
उतरली.
जामखेड तालुक्यावर राज्य आलेलं आहे आणि बाकीचे तालुके आता लपणार आहेत. हा वेगळ्या पद्धतीचा लपाछपीचा खेळ आज धनगर वस्ती शाळेमध्ये होतोय. बघूयात आपण आता या खेळामध्ये जामखेड आता कोणावर राज्य आणतोय आणि जामखेड कोणाला शोधतोय ते. सर्वात अगोदर जामखेड तालुका राज्य घेऊन आलेला आहे. बघूयात आपण जामखेडला आता कोण कोण सापडतंय ते. सगळेच तालुके इकडे लपलेले आहेत. पारनेर तालुक्यावर राज्य आहे आता. जामखेड तर कोणाला सापडतंय हो. या खेळामधून लेकरांना मजा तर आलीच, अक्षरशः घामाघूम झाले ते. मात्र यामधून त्यांना तालुक्यांची नावंही लक्षात राहिली, जी आयुष्यभर ते कधीही विसरणार नाहीत. छोट्या छोट्या गोष्टी मुलांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा परिणाम करतात. आनंदाने शिक्षण घेण्यासाठी त्यांना प्रवृत्त करतात. अशा प्रकारे तालुके आपली ओळख पुसण्यासाठी सुद्धा आपण इथं पाहू शकतो, इथं दोन तालुके लपलेले आहेत. एक शेवगाव आहे आणि दुसरा पारनेर आहे.
स्टॉप पारनेर स्टॉप.
वा, किती आनंद आहे. हा, हे बघा, इकडे पाथर्डीने धप्पा घातलेला आहे आणि नेवाशाने धप्पा घातला आहे. त्याच्यावर परत राज्य आहे. हा आनंद, ही जी निखळत आहे, ही अ, खरंच हे जगणं खूप सुंदर आहे, जीवन सुंदर आहे, हा आनंद सुंदर आहे. खूप खूप शुभेच्छा आणि खेळाचा आनंद घेऊयात. आपणही हा खेळ नक्की खेळा. Thank you.